भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा ग्रामीण महिला मोर्चाची जम्बो कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष जयश्री पुंडकर यांनी जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास या ध्येयावर आधारित ही कार्यकारिणी पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. प्रमुख पदाधिकारी व सदस्यांची नियुक्ती. या कार्यकारिणीत अनुभवी आणि तरुण अशा दोन्ही स्तरावरील महिला कार्यकर्त्यांना स्थान देण्यात आले आहे. सरचिटणीस मोनाली गावंडे, माजी नगराध्यक्ष, मूर्तिजापूर आणि माया धुळे, माजी नगरसेविका, अकोट, पुनर्नियुक्ती. उपाध्यक्ष शालिनी हजारे, रेखा गोतरकर, प्रतिभा धर्माळे आणि छाया मानकर. सचिव प्रिया महल्ले, मीना नकासकर, सुनीता बगाडे आणि शीतल गावंडे. कोषाध्यक्ष कल्पना पोहणे. प्रसिद्धी प्रमुख ज्योती टाले. सोशल मीडिया प्रमुख गौरी चव्हाण. कार्यकारिणी रचनेमागील उद्देश. जयश्री पुंडकर यांनी ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही कार्यकारिणी जाहीर केली आहे. नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे, असे उद्दिष्ट त्यांनी कार्यकर्त्यांसमोर ठेवले आहे. मार्गदर्शक आणि कायम निमंत्रित सदस्य. कार्यकारिणी रचताना भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, पालकमंत्री आकाश फुंडकर, माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे, महिला मोर्चा प्रदेश अध्यक्षा आमदार चित्रा वाघ यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांशी सल्लामसलत करण्यात आली. कायम निमंत्रित सदस्य म्हणून सुहासिनी धोत्रे, मंजुषा सावरकर, समीक्षा धोत्रे, नलिनी भारसकळे, नूतन पिंपळे, पुष्पा खंडेलवाल, शीला खेडकर, माधवी कुलकर्णी, सीमा मांगटे, कुसुम भगत आणि वैशाली निकम या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा समावेश आहे. कार्यकारिणी जाहीर होताच महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ही जम्बो कार्यकारिणी पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवेल आणि महिलांना नेतृत्वासाठी प्रोत्साहन देईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. ही कार्यकारिणी महिला सक्षमीकरणाचे उत्तम उदाहरण ठरेल, असेही कार्यकर्त्यांनी नमूद केले.